हे घेतला, शिक्षणही घेतलं. त्यामुळे एकाच राज्यामध्ये दोन नावाच्या तांत्रिकदृष्ट्या, पण वैचारिकदृष्ट्या म्हणून तुम्ही आणि आम्ही ही लढाई करायची आहे, तो विषय वेगळा.
हो.
आता राहता राहिला त्या ह्याचा सावित्रीबाई फुलेंचा पुतळा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा आणि राजाराम मोहन रायांचा पुतळा. शिर्के सरना मी एवढंच सांगेन, यांनी उल्लेख केला म्हणून श्वेतानं जो ठराव हे केला होता, ह्यांनी सांगितलं मागं घ्यायला, मी सुद्धा तिला झाडलं, तू मागं ठराव घ्यायला नको होतीस, मला तू मुलगी म्हणून तुला शिक्षा म्हणून तुला पंधरा दिवस तू माझ्या घराकडे येत होतीस. ठरावाच्या वेळी कोण विरोधात जात आहे आणि कोण बाजून राहतं एवढं आपल्याला बघायला यायला पाहिजे, एवढी आपल्याला कणखर वृत्ती पाहिजे. मी शिर्के सरांच्या मनातलं अंतरंग ओढून ओळखून सांगेन, तुम्हाला हे मान्य आहे की सावित्रीबाई फुलेंचा पुतळा व्हायला पाहिजे, पण तुम्ही कणखर भूमिका घेतली नाही याचं मला अत्यंत दुःख आहे. त्या ठरावाच्या वेळी खरं म्हणजे सभाध्यक्षाचं जे हे असते, आता त्याच्यावर सगळ्यावर मी बोलणार नाही, पण कणखर भूमिका करून त्या ह्याच्यात तुम्ही समन्वय साधून.
सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आणि राजाराम महाराजांच्या पुतळ्यासाठी आम्ही निधी गोळा करतोय म्हटल्यानंतर अर्ध्या तासात सर आम्हाला तीन हजार पाचशे सत्तावन्न रुपये मिळाले. आम्ही एकाच ठिकाणी फक्त स्टॅ स्टँडच्या कॅम्पसमध्ये. त्यावेळी आम्ही लोकांना विचारलं तुमच्या भावना काय, त्यावेळी म्हटले असं नाही, हे सरकार बरोबर नाही आहे, या सरकारनं सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि राजाराम मोहन राय यांचा पुतळा बसवलाच पाहिजे. आम्ही सर असं म्हणत नाही आहे की अनेक महापुरुष दुसरे पण आहेत, शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, इथं सगळ्याच महापुरुषांचे ते पुतळ्याचा कॅम्पस करा असं मला म्हणायचं नाही आहे, किंवा आम्ही ते म्हणणार पण नाही. ही गोष्ट एवढाच विषय आहे की आम्हाला त्यांच्यातनं खरोखर न्याय मिळालेला आहे आणि आज बहुजन समाज जो राहिला त्या त्या दोघांच्यामुळे.
आणि अधिकार ज्या माणसाने लिहिलेले आहे, ते देशाला समर्पित केलेले आहे. ज्या वेळेला घटना लिहिली त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे प्रश्न विचारले गेले की घटना तुम्ही कुणाला अर्पित करणार? त्याला डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं, ही घटना सामान्य जनतेला मी अर्पण करतो. त्यांनी दुसऱ्या कुणाला सांगितलं नाही. त्या माणसाचा पुतळा सुद्धा विद्यापीठामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. सुभाषराव म्हणले त्या मताशी मी एक सहमत आहे की आपल्याला पुतळ्याचं जंगल करायचं नाही.